नमस्कार. कधी विचार केलाय की एक मूठभर मीठ आणि काही शेकडो महिलांचा पायी प्रवास यांसारख्या साध्या गोष्टी एका प्रचंड मोठ्या साम्राज्याला हादरा देऊ शकतात? आज आपण इतिहासाच्या त्याच पानावर जाणार आहोत, जिथे महात्मा गांधींच्या एका पदयात्रेने भारताच्या स्वातंत्र्याच्या लढाईला एक नवी दिशा दिली. तर मग मूळ प्रश्न हाच आहे की फक्त चालण्यासारख्या एका सामान्य कृतीने इतक्या मोठ्या सत्तेला आव्हान दिलं तरी कसं? याचं उत्तर आपल्याला एका वाक्यात नाही मिळणार. ते दडलंय त्या पदयात्रेच्या प्रत्येक पावलात, प्रत्येक थेंबात आणि प्रत्येक घोषणेत. चला तर मग शोधूया. आपल्याला माहीत आहे की प्रत्येक मोठ्या आंदोलनासाठी एक ठिणगी पुरेशी असते. दांडी यात्रेची ठिणगी होती एका कायद्यामध्ये. वरवर पाहता हा कायदा अगदी साधा वाटत होता, पण त्याच्या आत भारतीयांवर होणाऱ्या अन्यायाचं एक मोठं विष दडलेलं होतं. म्हणजे बघा, कायदा अगदी सरळसोट होता. मीठ तयार करण्याचा आणि विकण्याचा हक्क फक्त आणि फक्त ब्रिटिश सरकारला. याचा अर्थ काय, तर प्रत्येक भारतीयाला आपल्याच जमिनीतून निघालेल्या मिठावर इंग्रजांना कर द्यावा लागणार होता. हे फक्त आर्थिक शोषण नव्हतं, तर तो थेट आपल्या स्वाभिमानावर केलेला हल्ला होता. आणि इथेच गांधीजींची खरी हुशारी होती. त्यांनी विरोधासाठी अशी एक गोष्ट निवडली जी प्रत्येक माणसाच्या, प्रत्येक घराच्या जीवनाशी जोडलेली होती, मीठ. त्यांचं म्हणणं अगदी स्पष्ट होतं, मीठ ही काही चैनीची वस्तू नाही, ती जीवनावश्यक आहे आणि अशा गोष्टीवर कर लावणं हे मानवतेच्या विरोधातलं पाप आहे. याच एका मुद्द्याने देशातल्या गरिबांपासून ते श्रीमंतांपर्यंत सगळ्यांना एका धाग्यात बांधून टाकलं. तर या अन्यायाला उत्तर शब्दांनी नाही, तर थेट कृतीने द्यायचं ठरलं आणि ती कृती होती एक ऐतिहासिक पदयात्रा. चला पाहूया साबरमतीच्या किनाऱ्यावरून संघर्षाचा हा प्रवास नेमका कसा सुरू झाला. अर्थात या यात्रेचे नेतृत्व करत होते महात्मा गांधी. बारा मार्च एकोणीसशे तीस रोजी साबरमती आश्रमातून हे पहिलं पाऊल उचललं गेलं आणि तब्बल चोवीस दिवसानंतर सहा एप्रिल एकोणीसशे तीस रोजी दांडीच्या किनाऱ्यावर पोचून एका नव्या इतिहासाला सुरुवात झाली. या तारखा, ही ठिकाणं, हे सगळं लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, कारण हा या आंदोलनाचा आत्मा आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण गांधीजींनी जेव्हा साबरमती आश्रमातून चालायला सुरुवात केली तेव्हा त्यांच्यासोबत फक्त ऐंशी निवडक अनुयायी होते. हो, फक्त ऐंशी. हा आकडा जरी लहान असला तरी त्यांच्या निर्धाराचं आणि समर्पणाचं ते जबरदस्त प्रतीक होतं. आणि त्यांना अंतर किती कापायचं होतं? तब्बल दोनशे एक्केचाळीस मैल. आजच्या काळातही हे अंतर पायी चालत जाणं किती मोठं आव्हान आहे याची कल्पना करा. यावरूनच या आंदोलनाचं गांभीर्य आपल्या लक्षात येतं. चला आता आपण या प्रत्यक्ष प्रवासावर एक नजर टाकूया, कारण हा फक्त एक प्रवास नव्हता, तर प्रत्येक पावलागणिक वाढत जाणारा एक विराट विरोध होता.
हा चोवीस दिवसांचा प्रवास फक्त मैलांचं अंतर कापत नव्हता, तर लोकांची मनं जिंकत होता. जसं की आपण पाहू शकतो, साबरमतीतून सुरुवात झाली. मग वाटेत मही आणि नर्मदेसारख्या मोठमोठ्या नद्या ओलांडताना फक्त शारीरिक नाही, तर मानसिक शक्तीचीही कसोटी लागली. पार केलेला प्रत्येक टप्पा, प्रत्येक नदी हा फक्त एक भौगोलिक अडथळा नव्हता, तर तो होता ब्रिटिश सत्तेविरुद्ध मिळवलेला एक प्रतिकात्मक विजय. या प्रवासातली आव्हानं फक्त अंतराची नव्हती. वाटेत होत्या मई, नर्मदा, तापी आणि मिंढोळा यांसारख्या विशाल नद्या. विचार करा, त्या काळात या नद्या बोटीने किंवा चालत पार करणं किती मोठं आव्हान असेल. पण प्रत्येक पार केलेल्या नदीसोबत सत्याग्रहींचा निश्चय अधिकच मजबूत होत गेला. आणि मग चोवीस दिवसांच्या या अथक प्रवासानंतर ही यात्रा तिच्या शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या क्षणापर्यंत येऊन पोहोचली. तो एक क्षण ज्यासाठी हा सगळा प्रवास होता. ती तारीख होती सहा एप्रिल एकोणीसशे तीस. एक अशी तारीख जी भारताच्या इतिहासात कायमची कोरली गेली. सकाळचे बरोबर साडेआठ वाजले होते. हजारो लोकांच्या नजरा आणि खरं तर संपूर्ण जगाचं लक्ष दांडीच्या त्या किनाऱ्यावर खिळून होतं. आणि मग तो क्षण आलाच. महात्मा गांधी समुद्राच्या पाण्यातून पुढे आले आणि त्यांनी किनाऱ्यावरचं मूठभर नैसर्गिक मीठ उचललं. ती फक्त एक मूठ नव्हती, ते होतं ब्रिटिश साम्राज्याच्या अन्यायी कायद्याला दिलेलं थेट आवाहन. त्या एका क्षणाने संपूर्ण भारतात सविनय कायदेभंग चळवळीचा जणू वणवाच पेटवला. पण एका मुठभर मिठाने आणि एका पदयात्रेने खरंच काय बदललं? याचा परिणाम किती दूरगामी होता? आता आपण या आंदोलनाच्या ऐतिहासिक महत्त्वावर एक नजर टाकूया. दांडी यात्रेचा सगळ्यात महत्त्वाचा परिणाम म्हणजे या एका घटनेने संपूर्ण देशात सविनय कायदेभंग चळवळीला प्रेरणा दिली. गांधीजींनी उचललेलं ते मुठभर मीठ ब्रिटिश सत्तेच्या विरोधाचं प्रतीक बनलं आणि देशभर लोकांनी आपापल्या परीने मिठाचे कायदे मोडायला सुरुवात केली. दांडी यात्रेचा हा वारसा आजही जिवंत आहे. तो आपल्याला शिकवतो की बदलासाठी मोठ्या शस्त्रांची नाही, तर मोठ्या विचारांची आणि शक्तिशाली प्रतिकात्मक कृतींची गरज असते. आणि हाच विचार आपल्याला आजच्या एका महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन येतो. आजच्या जगात अशी कोणती आंदोलनं आहेत जी दांडी यात्रेप्रमाणेच साध्या प्रतीकांचा वापर करून मोठ्या व्यवस्थांना आव्हान देत आहेत? नक्कीच विचार करण्यासारखा प्रश्न आहे.